नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहेच की डिजिटल व्यवहारांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे, परंतु याच सोबत फसवणुकीच्या घटना देखील झपाट्याने वाढत आहेत. तुम्ही ATM card वापरता, OTP enter करता किंवा ऑनलाईन खरेदी करता, पण आपली सुरक्षा किती चांगली आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की फसव्या डिजिटल व्यवहारांपासून कसे वाचाल आणि ग्राहक म्हणून तुमचे हक्क आणि दायित्व काय आहेत. यामुळे आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि सुरक्षित राहण्यासाठी आवश्यक माहिती मिळवा. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिजिटल व्यवहारांच्या वाढत्या वापरामुळे फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. या पार्श्वभूमीवर ग्राहकांचे दायित्व आणि बँकांची जबाबदारी स्पष्टपणे समजून घेणे अत्यावश्यक आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच RBIने या संदर्भात काही नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केले आहेत, ज्यांचे पालन करून ग्राहक आणि बँका फसवणुकीपासून संरक्षण मिळू शकतात. ते कोणते? तर पहा, ग्राहकांचे दायित्व काय आहे? तर ग्राहकांच्या निष्काळजीपणामुळे झालेली फसवणूक कशी असते? जर ग्राहकाने त्याची पेमेंट संबंधित गोपनीय माहिती, उदाहरणार्थ पासवर्ड, पिन, OTP इतरांसोबत शेअर केली असेल आणि त्यामुळे फसवणूक झाली असेल तर त्या फसवणुकीचे पूर्ण नुकसान ग्राहकाला सोसावे लागेल. मात्र अनधिकृत व्यवहाराची माहिती बँकेला दिल्यानंतर होणारे कोणतेही नुकसान बँकेच्या जबाबदारीत येते. ग्राहकांच्या निष्काळजीपणा नसताना झालेली फसवणूक जर झाली असेल तर काय करावे? जर फसवणूक ग्राहकाच्या निष्काळजीपणामुळे झाली नसून बँक किंवा पेमेंट सिस्टीममधील त्रुटीमुळे झाली असेल तर ग्राहकाचे दायित्व हे पुढीलप्रमाणे मर्यादित असेल, जसे की 3 दिवसांच्या आत माहिती दिल्यास ग्राहकाची दायित्व हे 0 असेल. 4 ते 7 कार्यदिनाच्या आत माहिती दिल्यास ग्राहकाचे दायित्व हे पुढीलप्रमाणे मर्यादित असेल. ते कसे? BSBD खाती असेल तर 5,000 रुपये, इतर बचत खाती, prepaid payment instruments, gift cards, MSMEच्या चालू खाती, कॅश क्रेडिट किंवा ओव्हरड्राफ्ट खाती असतील तर 25 लाख रुपयापर्यंत मर्यादा ते 10,000 रुपये. तर अशा प्रकारचं दायित्व हे असते. इतर सर्व चालू खाती किंवा कॅश क्रेडिट किंवा ओव्हरड्राफ्ट खाती असतील तर 25,000 रुपये अशा प्रकारचं हे दायित्व असते. आता पाहूया बँकेची जबाबदारी यामध्ये नेमकी कशा स्वरूपाची असते. ग्राहकाकडून अनधिकृत व्यवहाराची माहिती मिळाल्यानंतर बँकेने ती त्वरित तपासून 10 कार्यदिवसांच्या आत निराकरण करावे. ग्राहकाने फसवणुकीची माहिती दिल्यानंतर 90 दिवसाच्या आत त्याच्या खात्यातील नुकसान भरून द्यावे. ग्राहकांसाठी सुरक्षा उपाय कोणते असू शकतात? तर गोपनीय माहितीची सुरक्षा. कधीही आपले पासवर्ड, पिन, OTP इतरांसोबत शेअर करू नका. तात्काळ माहिती द्या. अनधिकृत व्यवहार आढळल्यास त्वरित बँकेला कळवा. सतर्क रहा. फसवणुकीच्या शक्यतांपासून सावध रहा आणि अनधिकृत लिंक किंवा कॉल्सपासून दूर राहा. मित्रांनो, याविषयी अधिक संदर्भ आणि माहितीसाठी आपण भारतीय रिझर्व्ह बँकेची अधिकृत वेबसाईट आणि RBI ग्राहक जागरूकता उपक्रम यांच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. सतर्कता आणि योग्य माहितीच्या आधारे आपण डिजिटल फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण करू शकता. आपल्या आर्थिक व्यवहारांमध्ये नेहमीच जागरूक आणि सतर्क राहणे हे नेहमीच आवश्यक असते. त्यामुळे मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी, सर्व मुद्दे आपण लक्षात घेणं हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपली डिजिटल सुरक्षा केवळ आपल्यावरच अवलंबून आहे. योग्य माहितीची सुरक्षा, सतर्कता आणि बँकेला त्वरित माहिती देणे यामुळे आपण फसवणुकीपासून सुरक्षित राहू शकतो. आपले पैसे आणि माहिती सुरक्षित ठेवा आणि डिजिटल फसवणुकीपासून आपले संरक्षण करा. यासाठी RBIच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करा आणि सतर्क रहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्यावेगळ्या व्हिडिओत. धन्यवाद.